Jai Maharashtra. शिव निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. काल आचारसंहिता लागू झाल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आज पहिलीच पत्रकार परिषद असणार आहे. जनसंवाद यात्रा काढत आहेत. हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा दौरा काही अडचणीमुळे रद्द झाला होता. या निवडणुकीत पक्षप्रमुख उद्धव ठाकरेजी, आदित्य ठाकरे साहेब सबंध राज्यामध्ये आपली भूमिका समजावून सांग प्रमुख माधवराव पावडे आणि आपण दोघांनी मिळून या पत्रकार परिषदेला या पत्रकार परिषदेत नेमकं काय
सर्व पत्रकार बांधवांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आज शिवसेना नांदेड जिल्ह्याच्या पत्रकार परिषदेस उपस्थित असलेले राज्याचे राज्य संघटक एकनाथदादा पवार, माझे सहकारी दोन्ही जिल्हा प्रमुख बंडूजी खेडकर, बबनरावजी बारसे, जिल्हा संघटक नेताजीराव भोसले, महानगर प्रमुख पप्पूभाऊ जाधव, माझे सहकारी विभागीय युवा सेनेचे सचिव महेशजी खेडकर, युवा सेनेचे दोन्ही जिल्हा प्रमुख बालाजीराव शिंदे, अक्षय ॲडव्होकेट अक्षयजी वट्टमवार, महानगर प्रमुख मुकुंद रोहगावकर, उपजिल्हा प्रमुख व्यंकोबाजी येडे, विजयजी बगाटे व सर्व तालुका प्रमुख, शहरातील शहर प्रमुख गौरवजी गोडगिरे, अर्जुनजी ठाकूर, साहेबरावजी काळे, सर्व शिवसेनेचे अशोकरावजी मोरे, जितूसिंग टाक, सर्व पदाधिकारी आणि पत्रकार बंधूंनो, आज पत्रकार परिषद तातडीनं बोलत बोलवली आणि आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्व पत्रकार, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, सर्व पत्रकारांचे आभार व्यक्त करतो. माननीय आमचे कुटुंब प्रमुख शिवसेना पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब हे नांदेड आणि हिंगोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर कुटुंब संवाद साधण्यासाठी, पदाधिकाऱ्यांना संवाद साधण्यासाठी हिंगोली आणि नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. उद्धवजी ठाकरे साहेब उद्या सकाळी मुंबईहून निघून नांदेडला विमानतळ विमानाने नांदेडला आगमन होणार आहे. साडेनऊ दहाच्या दरम्यान नांदेडला येतील आणि उद्याचा पूर्ण दिवस हे हिंगोली लोकसभेमध्ये आहे. सकाळी वसमत विधानसभेला संवाद दौरा आहे, दुपारी हिंगोली लोकसभेला संवाद दौरा आहे आणि उद्या हिंगोली येथे मुक्काम आहे. परवा म्हणजे एकोणीस तारखेला सकाळी उमरखेड आणि कंधार दोन्ही सॉरी उमरखेड आणि हदगाव विधानसभेचा उमरखेड येथे संवाद दौरा आहे आणि त्यानंतर दुपारी तीन वाजता नांदेडमध्ये अनुसया मंगल कार्यालय, अनुसया गार्डन, असना बायपास या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचा शिवसेनेच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शाखा प्रमुख, शिवसैनिक यांच्याशी उद्धवजी साहेब हे संवाद साधणार आहेत. त्या अनुषंगाने आपल्याला हितगुज करण्यासाठी आम्ही इथं बोलवलेलं आहे. आज तुम्ही पाहत आहात महा नांदेडची जागा ही महाविकास आघाडीच्या मध्ये काँग्रेस पक्षाला आहे आणि हिंगोलीची जागा ही उद्धव ठाकरे साहेबांना म्हणजे आमच्या शिवसेनेला आहे. तर विशेष एक महाविकास आघाडीच्या सर्वच्या सर्व जागा निवडून आणण्यासाठी, महाविकास आघाडीच्या सर्व जागा निवडून आणण्यासाठी उद्धव साहेब प्रत्येक विधानसभा वाईज, लोकसभा वाईज दौरा करत आहेत. आपणास आपण हा चौथा स्तंभ आहे. आपणा सर्वांना विनंती आहे की एकोणीस तारखेला आमच्या संवाद दौऱ्याला आपण याच प्रमाणामध्ये उपस्थित राहावं आणि आपल्या वर्तमानपत्रातून, प्रिंट मीडियातून, इलेक्ट्रिक मीडियातून आम्हाला वेळोवेळी तुमचं सहकार्य आहे, असं सहकार्य भविष्यातही राहावं यासाठी शिवसेना नांदेड जिल्ह्याच्या वतीने मी आपणास विनंती करतो. आणि यापुढे
बोलतो, कोणाला प्रश्न असतील तर मी बोलतो.
जर काही आपले प्रश्न असतील तर आपण विचारू शकता. आणि मी एकनाथ दादा पवार यांना विनंती करतो की आपण दोन शब्द बोला.
नांदेडचं सांगा ना, वेळ ते नांदेडचं नांदेडचं नाही
सांगितलं ना, सांगितलं
सांगितलं
सांगितलं नाही सांगितलं ना, सांगितलं सांगितलं.
सांगितलं. नांदेड येथे उद्धव साहेबांचा दुपारी एकोणीस रोजी दुपारी दोन वाजता वेळ आहे.
दोन दोन वाजताची वेळ.
अनुसया मंगल कार्यालय येथे दोन वाजता संवाद साधणार आहेत. आणि मी एकनाथ दादा पवार यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. ए छोटू, दोन दोन एक खुर्ची घे. हो आला, पाठवतो व्हॉट्सअपवर, व्हॉट्सअप करतो आता सुधारित आलं.
नांदेड जिल्हा शिवसेनेच्या आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित आमचे जिल्हा प्रमुख माधवरावजी पावडे, बंडू खेडकर, बबनरावजी बारसे, आमचे महानगर प्रमुख पप्पू जाधव,
एक खुर्ची घे ना, एक
त्याचबरोबर आमचे महेशजी खेडकर, बालाजीराव माने,
आणारे आणारे खुर्ची. गौरव त्याला मध्ये घे.
युवा सेनेचे सर्व पदाधिकारी विजयराव, व्यंकोबाजी वेडे, नेताजीराव आणि सर्वच शिवसेनेचे पदाधिकारी आणि उपस्थित पत्रकार बंधूंनो, खरं तर माधवरावांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या दौऱ्याच्या बद्दल निश्चितच सांगितलं. मी या निमित्ताने एवढंच सांगेल, ज्या पद्धतीनं उद्धव साहेब प्रत्येक विधानसभा मतदारसंघामधल्या महाराष्ट्रामध्ये जाऊन कानाकोपऱ्यामध्ये शिवसैनिकांना साथ घालतायत, तिथल्या जनतेशी संवाद साधतायत आणि संवादाच्या माध्यमातून एकंदरीत महाराष्ट्रभरामध्ये शिवसेनेचं वादळ हे आदरणीय उद्धव साहेबांच्या दौऱ्याच्या नंतर आज तयार होते. म्हणजे मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र आहे, कोकण आहे, विदर्भ आहे, खानदेश आहे, म्हणजे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामधल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये शिवसेना प्रमुख, आमचे पक्षप्रमुख जाऊन त्या त्या ठिकाणच्या जागा अधिक प्रमाणामध्ये निवडून येतील यासाठी खरं तर पक्षप्रमुख प्रयत्न करतायत, आमचे त्या त्या ठिकाणचे निश्चितच पदाधिकारी प्रयत्न करतायत आणि आम्हाला निश्चितच खात्री आहे की शेजारी हिंगोली जिल्ह्यामध्ये आज उद्धव साहेबांचा उद्यापासूनचा उद्या दौरा आहे आणि हिंगोलीची जागा सुद्धा शिवसेना मोठ्या फरकाने जिंकल्याशिवाय राहणार नाही, हे चित्र आहे, लक्षात ठेवा. म्हणजे नांदेडचे जर विचार केला तर नांदेड ही जागा आमच्या मित्रपक्ष म्हणून महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेस पक्ष लढवणार आहे आणि तुम्हाला दाव्यानिशी सांगतो की आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी नांदेडची जागा सुद्धा महाविकास आघाडीचा खासदार केल्याशिवाय आमचे शिवसैनिक आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते थांबणार नाहीत. कारण या दोन्ही मतदारसंघामध्ये खरं तर लातूर मतदारसंघामधला काही भाग सुद्धा आज नांदेड जिल्ह्यामधला एक लोहा कंधार मतदारसंघ, म्हणजे ते चित्र म्हणजे ज्या पद्धतीनं मराठा आरक्षण असेल, महागाई असेल, बेरोजगारी असेल, राज्यामधलं फोडाफोडीचं राजकारण असेल, या सगळ्याला या राज्यामधील जनता कंटाळलेली आहे, वैतागलेली आहे आणि एक नैराश्य लोकांच्या मनामध्ये एक आशेचा किरण म्हणून शिवसेना आणि महाविकास आघाडीकडे जनमत हळूहळू या पुढच्या काळामध्ये वाढत चाललेला आहे. याचा परिणाम निश्चितच पुढच्या येणाऱ्या लोकसभेच्या माध्यमातून या राज्यामध्ये सगळ्यात जास्तीत जास्त जागा महाविकास आघाडीच्या शंभर टक्के निवडून येतील अशा पद्धतीचा विश्वास आम्हाला सगळ्यांना आहे. खरं तर आपणही माधवरावांनी ज्या पद्धतीने सांगितले की मान्य पक्षप्रमुखांचा दौरा एकोणीस तारखेला दोन वाजता अनुसया मंगल कार्यालय आसना फाटा खरं तर त्या ठिकाणी आहे. आपणही आपल्या लोकप्रिय वृत्तपत्रातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या पोर्टलच्या माध्यमातून या निमित्तानं आपण या कार्यक्रमाला प्रसिद्धी द्यावी आणि आपणही पक्षप्रमुखाच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं आव्हान या ठिकाणी करतो. आणि आपल्या सर्वांचे काही जर प्रश्न असतील, मोजक्या प्रश्नाला आपण उत्तर आपण देऊ. माननीय अजूनही आमच्यापैकी सर्व सन्माननीय जिल्हा प्रमुख, महानगर प्रमुख, सगळे जिल्ह्याचे नेते सगळे यांनाही कोणाला काही प्रश्न करायचे असतील तर तेही निश्चितच उत्तर निश्चित देतील. उमेदवार हा येणाऱ्या दिवसामध्ये शंभर टक्के धोरण आदरणीय पक्षप्रमुख त्या संदर्भामध्ये हिंगोलीमध्ये निश्चितच चांगली घोषणा करतील.
वृत्तपत्रामधून जी नावं येत आहेत ते अंदाज आहेत आणि पक्षप्रमुख ज्या ज्या ठिकाणी जात आहेत त्या त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं जागा वाटप येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये फायनल झाल्यानंतर अधिकृत वृत्तपत्र म्हणजे आमचा सामना वृत्तपत्रामधून सगळ्या उमेदवाराची नावं अधिकृतरित्या जाहीर होतील. उद्धव साहेबांच्या बरोबर संजय राऊत साहेब असतील, विनायक राऊत साहेब असतील, आमचे बबनरावजी थोरात आमचे संपर्क प्रमुख आहेत, मिलिंदजी नार्वेकर आहेत, अंबादासजी दानवे आहेत, हे सर्वच नेते मंडळी दोन दिवस माननीय पक्षप्रमुखांच्या बरोबर दौऱ्यामध्ये निश्चितच असतील.
विनायक राऊत साहेब आणि बबनराव थोरात, मिलिंद मिलिंदजी नार्वेकर जिल्ह्यातले
प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये हा दौरा असल्यामुळे प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये पंचवीस हजार पन्नास हजाराच्या साहेबांच्या सभा या शंभर टक्के होतील.
दहा हजार
नाही नाही, कुटुंब संवाद दौरा आणखीन काही?
शिंदे गटाच्या आमदारांचे घरवापसी होणार आहे का?
ते मी बोलतो. आज वर्तमानपत्रामध्ये आज मी आजच बातमी वाचली की बारा आमदार परतणार आणि नांदेडचा गद्दार आमदार बालाजी कल्याणकर हे सुद्धा शिवसेनेत परतणार. पण मी जिल्हा प्रमुख या नात्यानं मी आपणा पत्रकारांना सांगू इच्छितो की परवा एका वृत्तवाहिनीमध्ये संजय राऊत साहेबांनी सुद्धा तुम्ही मुलाखत ऐकली असेल आणि हे आम्ही परतीचे दोर त्यांचे कापलेले आहेत आणि उद्धव साहेब हे त्यांना कधीही जवळ घेणार नाहीत. आमदार गद्दार आमदार बालाजी कल्याणकर यांना वापस घ्यायचा विषयच नाही, त्यांना मातोश्रीनं नाकारलेला आहे आणि उद्धव साहेबांनी तसे स्पष्ट सांगितलेलं आहे की गद्दारांना आम्ही परत सामावून घेणार नाही.
आज आमदार बालाजी कल्याणकरच्या गाडीवर हल्ला झाला, त्याच्या मागे कोण असं वाटतं तुम्हाला?
हा हे बघा, आज सर्व समाजामध्ये भाजप असेल, शिंदे गट असेल, याच्याबद्दल तीव्र नाराजी आहे आणि ती नाराजी जनतेनं त्या माध्यमातून दाखवून दिलेली. ही तर आता सुरुवात आहे, अजून खूप काही बाकी आहे. मी मागे सुद्धा सांगितलं होतं की यांना रस्त्यावर लोक फिरू देणार नाही, त्यांना रस्त्यावर लोक फक्त पोलीस प्रोटेक्शन काढा आणि कालच त्यांचं पोलीस प्रोटेक्शन काढलं, आज त्यांची गाडी फोडली. मी मागे सांगितलं होतं, आजही तेच सांगतो की हे फक्त जे गाड्या घोड्या घेऊन पोलीस प्रोटेक्शनाच्या लवाजमामध्ये जो फिरतात ते स्वतः यांना स्वतः हिंमत नाही यांच्यामध्ये की जनतेमध्ये जाण्याची, म्हणून ते पोलीस प्रोटेक्शन. आणि काल प्रोटेक्शन काढल्या काढल्या आज तुम्ही चित्र बघितलात, त्यांच्या गाड्या फोडल्या. उद्या त्यांना रस्त्यावर लोक फिरूच देणार नाहीत, ही गद्दारी त्यांना परवडणारी नाही. त्यामुळे ते डबल येण्याचे मातोश्रीचे काय म्हणतात ते उंबरठे झिजत आहेत, पण त्यांना मातोश्रीमध्ये एंट्री नाही. त्या बारा आमदाराला त्याच्यापैकी आपला सुद्धा नांदेडचा एक गद्दार आमदार बालाजी कल्याणकर त्याला सुद्धा एंट्री नाही, एंट्री नाकारलेली आहे आणि त्याला डबल पक्षात घेणार नाहीत हे स्पष्ट उद्धव साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे. तुमच्या सुद्धा संजय राऊत साहेबांची परवाच्या मुलाखतीमध्ये सुद्धा संजय राऊत साहेबांनी तो स्पष्ट केलेला आहे.
तो भाग आता प्रोटेक्शन तुम्हाला किती दिवस मिळणार आहे?
खरं तर नांदेडचे सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांना आपल्या गाडीच्या मागं दोन दोन चार चार गाड्या फिरवल्याशिवाय मी नेता नाही हे दाखवत आहे.
हां.
जनतेमध्ये जे नेते जात नाहीत त्यांना खरं तर प्रोटेक्शन घेऊन फिरावं लागतंय आणि इथले ते नेते एवढे लबाड नेते आहेत, त्यामुळं लबाडाचं अवतरण अशा पद्धतीने म्हणतो की लबाडाची पीएचडी द्यायची तर नांदेडच्या भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाच्या इथल्या सगळ्या नेत्यांना दिली गेली पाहिजे.
खासदार चिखलीकरांना डबल उमेदवारी दिली, किती मोठं आव्हान वाटतं?
मी तुम्हाला माझ्या बोलण्यामध्ये सांगितलं की भारतीय जनता पार्टीची खासदार जे चिखलीकर आहेत त्यांच्या पायाखालची वाळू घसरली. आणि मी तुम्हाला मी एवढं सांगेल की महाविकास आघाडीचा जो कोण उमेदवार तोही उमेदवार येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये येईल आणि सगळ्याच पक्षाचे सगळेच लोक महाविकास आघाडीला या ठिकाणी विजय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही, मी एवढंच सांगेल.
अशोक चव्हाण भाजपात प्रवेश केल्यानंतर महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
अशोक चव्हाण साहेबांनी जरी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला परंतु काँग्रेसच्या बरोबर असलेला काँग्रेसच्या विचारसरणीचा जो मतदार आहे तो काही चव्हाण साहेबांच्या बरोबर गेलेला नाही. अनेक मतदारसंघ तुम्ही दक्षिणचं बघितलं, उत्तर दिलं, तुम्ही देगलूर बघितलं, ह्या ठिकाणचे जे काँग्रेसचे आमदार आहेत अजूनही आमच्या आघाडीच्या बरोबर आहेत. नांदेड शहरामधली जी आमची टीम तेवढी सक्षम आहे, काँग्रेसची टीम अजूनही तेवढी सक्षम आहे. आणि तुम्हाला मी एवढंच सांगितलं की या ठिकाणचा महाविकास आघाडीचा उमेदवार हा महाविकास आघाडीचा उमेदवार शंभर टक्के मोठ्या मताधिक्याने निवडून येईल. ज्या पद्धतीनं मागच्या काळामध्ये अशोक चव्हाण साहेबांचं आणि चिखलीकरांचं जे विळ्या भोपळ्याचं नातं होतं, हे विळ्या भोपळ्याच्या नात्याचा फायदा निश्चितच महाविकास आघाडीच्या आमच्या उमेदवाराला शंभर टक्के होईल. आणि मी म्हणूनच तुम्हाला सांगितलं, म्हणजे भारतीय जनता पार्टीमधल्या नाराजांची संख्या बघितली, काँग्रेसच्या विचारसरणीची मतदान असेल, शिवसेनेचा जो बालेकिल्ला आहे म्हणजे मुखेड तालुका शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, देगलूर तालुका बालेकिल्ला आहे, नायगावमध्ये आहे, नांदेड दक्षिण उत्तरमध्ये या ठिकाणी शिवसेनेचे आमदारही होते, त्यामुळे निश्चितच या ठिकाणी शिवसेनेची मोठी ताकद असल्यामुळं मी तुम्हाला सांगितलं की भारतीय जनता पार्टी असेल, अनेक घटक अनेक घटक मी तुम्हाला सांगितले निश्चितच महाविकास आघाडीच्या बरोबर आहेत, म्हणून चिखलीकरांच्या पायाखालची वाळूही घसरायला लागली त्यांना सध्या.
आज आपण बंधवांनी प्रश्न विचारला होता की आज की बालाजी कल्याणकरला जी गाडी फोडलेली आहे त्या गाडी फोडण्याचं मागचं कारण काय, तर बघितलं की आपण आजच्या गद्दार आमदार असेल, खासदार असेल, शेजारचाही आमदार असेल हेमंत पाटील हिंगोलीचा, त्याही ठिकाणी त्या हेमंत पाटलाला आजची परिस्थिती न फिरू देण्यासारखी आहे. कारण हे जनतेमध्ये गेलेलेच नाही ना, जनतेचा राग मना इतका इतका विरुद्ध झालेला आहे की यांच्या विरुद्ध हा गद्दार इतके मनात लोका लोकांच्या भर भरलेले आहे. त्याच्यामुळं लोकांनी आता हे त्यांना न फिरू देण्याचं कारण त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आज इथले खासदार असतील प्रस्तावित नांदेड शहरातले, नांदेड जिल्ह्यातले, माझी तुम्ही आता एका पत्रकार बंधूंना प्रश्न विचारला की अशोकराव गेल्यामुळे त्यांचा काही फरक पडणार आहे का?
काय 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 त्याच्यात लावून टाका, लावून टाका.
माझं तर हे म्हणणं आहे की जिथल्या तिथं मतदार आहेत हे त्यांच्या स्वतःच्या वाचवण्यासाठी, कातडी वाचवण्यासाठी तिथे गेलेले आहेत, कोणत्या जनतेसाठी किंवा एखाद्या नगरसेवकासाठी किंवा एखाद्या आमदारासाठी तिथे गेलेले नाहीत.
संपलं संपलं की चालू करा.
यांच्यात संघर्ष करण्याची ताकदच नाही. ईडीची सुद्धा चौकशी लावली तरी त्यांच्यात संघर्ष करण्याची ताकद नाही, म्हणून हे तिकडे घाबरून पळून गेलेले आहेत. असा आमचा तर ठाम आरोप आहे शिवसेनेचा, उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांचा. आमचा जिल्हा प्रमुख म्हणून या नात्याने सुद्धा आमचा त्यांचा विरोध आहे. कुठल्याही प्रकारचे शहरातले मतदार जागेवरच आहे. त्यांच्या मागे आज आपण जर बघितलं तर काल काँग्रेसचे काही जिल्हा अध्यक्ष सुद्धा झाले, काल काँग्रेस कमिटीच्या तिथं बघितलं असं तुम्ही तीन चार हजार लोक मोठ्या प्रमाणात पक्षातले त्यांच्या ठिकाणी त्या ठिकाणी सुद्धा होते. काल आमची एकत्रित बैठक सुद्धा झाली ना दादा पवारच्या हाताखाली अध्यक्षतेखाली आम्ही रेस्ट हाऊसला सुद्धा त्या ठिकाणी बैठक घेतली. एक औपचारिकता म्हणून आमची सगळ्यांची त्या निमित्तानं उद्याच्या लोकसभेच्या निमित्तानं येणारी आणि या पाच वर्षामध्ये तुम्हाला माहिती आहे सर्व पत्रकार बांधवांना की आपण बघितलं काल प्रताप पाटील चिखलीकर आहे रेल्वे स्टेशनला, तिथं काँग्रेसचे कोणीतरी जे आता बीजेपी मध्ये गेलेले आहेत काँग्रेसचे लोक, एक तरी नगरसेवक तिथं तुम्हाला दिसला का? म्हणजे याचा अर्थ तिथं सरळ सरळ दिसते की गट आणि तट पडलेले, एका म्यानमध्ये दोन तलवार होऊ शकणार नाही, हे आमचं तर ठाम मत आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही सगळ्या पत्रकारांनी बघितलं की जिथं जिथं त्यांचा सत्कार केला तिथं तिथं काँग्रेसचे जे पदाधिकारी बीजेपी मध्ये गेलेले तेही लोक तिथं दिसलेले नाही. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला आम्हाला असं दिसतं की तिथं दोन ते तीन गट पडलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचा पराजय निश्चितच या ठिकाणी आहे. आणि दुसरी गोष्ट अजून एक सांगतो तुम्हाला, पाच वर्षानंतर प्रत्येक आपण बघितलेलं आहे, इथं भास्करराव पाटील खतगावकर होते, एकदा अशोकराव होते, पण प्रत्येक पाच वर्षाला इथं खासदार बदलला जातो. ही इथल्या नांदेड जिल्ह्याची एक प्रथा आपण बघतो बघत आलेलो आहे.
आता तुम्ही म्हणालात की एका म्यानमध्ये दोन तलवारी राहू शकत नाही, मग कोण बाहेर निघाल असं वाटतं तुम्हाला? चिखलीकर निघतील की अशोकराव?
येणारा काळ दाखवला तर तुम्हाला दिसेलच.
तुमचा अंदाज काय?
नाही ना, आमचा तुम्हाला काळच दाखवला, येणारा काळ दिसेलच तुम्हाला.
तुम्हाला अभ्यास आहे ना जास्त. काय अजून काय?
अजून काय?
दादा, ते लोहा तालुक्यामध्ये आपल्या तालुका प्रमुखाला मारहाण झाली, त्यानंतर आपण पोलीस अधीक्षकांची भेट घेतली, त्यानंतर त्याला हद्दपार नोटीस ही बजावण्यात आली. त्यानंतर काय त्याच्यामध्ये काय?
सत्तेची माज आणि मस्ती किती आहे तर लोहा तालुक्यामधल्या पी आयच्या माध्यमातून आपण डोळ्यानं बघितलेली असेल. म्हणजे शिवसेनेच्या तालुका प्रमुखाला पोलीस स्टेशनला बोलून घेऊन त्या ठिकाणी त्याच्यावर मारहाण करणं, त्या संदर्भामध्ये आम्ही त्याचा जाहीर निषेध केला. माननीय एस पींना आम्ही सांगितलं, आय जीची भेट घेतली आणि पुढच्या काळामध्ये पी आयने जे कृत्य केलेलं आहे त्याची चौकशी ॲडिशनल एस पीच्या माध्यमातून निश्चितच होते. आम्ही एक दोन तीन दिवसाचा काळ दिलेला आहे, नाही तर शिवसेना या पुढच्या काळामध्ये कुठल्याही म्हणजे लोहा कंधार नांदेड जिल्ह्यातल्या कुठल्याही शिवसैनिकाला अशा पद्धतीचा त्रास सत्तेची मस्ती घेऊन जे आधी लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून पोलीस अधिकारी आधी करत असतील त्याच्यामागे शिवसेना ठामपणे पुढच्या काळामध्ये उभी राहील.
तुम्ही बोला दोन काय एक बोला
लोकार्पण करण्याचा
तेच तेच काय हो.
लोहा बंद करण्याचं आव्हानही केलं होतं, परंतु दोन तीन दिवस तर आम्हाला त्यांची चौकशी करतायत अधिकारी. परवाच आमची आयजीची भेट झाली, त्यांना वेळही द्यावा लागेल. उद्या आम्ही कोर्टाच्या माध्यमातून पोलीस अधिकाऱ्यावर, पी आयवर आपण कंप्लेंट दाखल आपण करतो, त्याचीही डेट आहे. एक दोन चार दिवसाचा काळ दिल्यानंतर हे आंदोलन तर संपणार नाही.
झालं
हे जोपर्यंत सत्ता आहे यांची मस्ती आहे, लक्षात ठेवा. म्हणजे लोक नांदेडच्या खासदाराच्या दबावाला बळी पडून जे जे अधिकारी चुकीचं काम करतील त्याच्या विरोधामध्ये शिवसेना तेवढ्याच ताकदीने उभा राहील.
तिला बोलू तिला दोन
उद्धवजी ठाकरे साहेब हे नांदेड आणि हिंगोली या लोकसभा मतदारसंघामध्ये जनसंवाद दौरा या निमित्ताने या दोन्ही मतदारसंघामध्ये उद्या सकाळी नांदेड एअरपोर्ट येथे आगमन होईल.
बस झालं आता. हां, लय खिचत राहतात काही बी.
त्यानंतर ते हिंगोली मतदारसंघामध्ये सभा करून परवाला अनुसया गार्डन या ठिकाणी दोन वाजता हे नांदेड लोकसभेची एक सर्व पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधतील.
होय, बस झालं आता. लस लय. नाही नाही नाही, आता लय तेवढे जण बोलले महत्वाचे. बस झालं.
आणि जो ना हिंगोली मतदारसंघ आहे लोकसभा, हा आमच्या नांदेड अर्धापूरला काही अर्धापूरचा भाग आहे, त्या भागामधून आम्ही हा शिवसेनेचा आमचा उमेदवार म्हणून आम्ही नांदेड जिल्ह्यातील पदाधिकारी, हिंगोली जिल्ह्यातील आमचे जो जे कोणी उमेदवार असतील त्यांच्यासाठी आम्ही निवडून येण्यासाठी सर्व पदाधिकारी जोमाने कामाला लागणार आहोत. त्याचप्रमाणे नांदेडचा जो महा महाविकास आघाडीचा जे काही उमेदवार कोण देतील, माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशानुसार त्या उमेदवाराला सुद्धा आम्ही निवडून आणि आणण्याचा पराकाष्ठ करू आणि त्यांना निवडून आणू.
तो निर्णय उद्धवजी ठाकरे साहेब घेतील आणि आता आज उद्या ते हिंगोली दौऱ्यावर आहेतच, ते कळवतील. दोन दिवसात महा महाविकास आघाडीची यादी होणारच आहे. सर्व पत्रकारांचे पुन्हा एकदा
माननीय उद्धवजी ठाकरे यांचा जनसंवाद दौरा हा नांदेड एअरपोर्ट हा उद्या सकाळी एअरपोर्ट येथे आहे आणि तिथून सकाळी साडेदहा वाजता ते हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये जनसंवाद दौऱ्यासाठी जाणार आहेत. त्यानंतर एकोणीस तारखेला हिंगोली जिल्ह्यातला जनसंवाद दौरा संपल्याच्या नंतर नांदेड येथील अनुसया गार्डन आसना या ठिकाणी साहेबांची जाहीर सभा दोन वाजता होईल.
पुढे घेऊ का?
शिवसेना पक्षप्रमुख आमचे कुटुंब प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हे नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर दिनांक एकोणीस रोजी मंगळवारी दुपारी तीन वाजता अनुसया गार्डन मंगल कार्यालय आसना बायपास येथे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक, शाखा प्रमुख नांदेड जिल्ह्यातल्या सर्व शिवसैनिकांशी संवाद साधणार आहेत. त्यासाठी मी आपल्या माध्यमातून सर्व शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना विनंती करतो की उद्धव साहेबांना ऐकण्यासाठी अनुसया मंगल कार्यालय आसना बायपास येथे दुपारी दोन वाजता सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जमावे. शिवसेना नांदेड जिल्ह्याच्या वतीनं या कार्यक्रमाची जय्यत तयारी चालू आहे. मोठ्या प्रमाणात शिवसैनिक जमतील, उद्धव साहेबांना ऐकतील ही आम्हाला ग्वाही आहे. येणाऱ्या काळात निश्चितच नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा झेंडा रोवण्यासाठी आम्ही शिवसैनिक जिल्हाप्रमुख या नात्यानं सर्व नांदेड जिल्ह्यातले शिवसैनिक सज्ज आहोत आणि इथल्या गद्दारांना मातीत गाडल्याशिवाय नांदेड जिल्ह्यातले शिवसैनिक स्वस्थ बसणार नाहीत. मी मगाशीच सांगितलं की आमदार गद्दार आमदार बालाजी कल्याणकर यांना मातोश्रीचे आणि शिवसेनेचे दरवाजे बंद आहेत. त्यांनी जरी कितीही प्रयत्न केला तरी उद्धव साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे, वेळोवेळी मुलाख मुलाखतीमधून सुद्धा संजय राऊत साहेबांनी सांगितले, आपण ऐकलं असाल. आणि आम्ही नांदेड जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख या नात्यानं पुन्हा एकदा तुमच्या माध्यमातून सांगतो, आमदार गद्दार आमदार बालाजी कल्याणकर यांना शिवसेनेत घेण्याचा कुठलाही प्रश्न नाही. आज जरी वर्तमानपत्रामध्ये बातम्या आल्या असतील, बालाजी कल्याणकर गद्दार हे येण्याचा प्रयत्न जरी करीत असतील तर शिवसैनिक हे सहन करणार आहे आणि त्याला मातोश्रीचे दरवाजे कायमचे बंद आहेत. आज त्याला भुईपैता सपाट झाली. आज तुम्ही बघितलं असेल, मी माग मगा मागे सुद्धा एक वेळेस बोललो होतो की बाला गद्दार आमदार बालाजी कल्याणकर यांनी पोलीस प्रोटेक्शन काढावं, जनता त्याला अजिबात रस्त्यावर फिरू देणार नाही. आणि काल आचारसंहिता लागली, काल आचारसंहिता लागल्याच्या नंतर त्याचं पोलीस प्रोटेक्शन निघालं आणि आज त्याची गाडी फोडण्याचं काम हे केलं. हे रोष आहे, हे रोष याच्या पुढेही व्यक्त होईल, वेळोवेळी जास्तीचा रोष त्याच्यावर व्यक्त होईल, कारण ही गद्दारी आणि ज्यांनी हा मराठा समाजाचा एकही प्रश्न विधानसभेत मांडला नाही, हा रोष त्याच आहे आणि हा रोष मराठा समाजाचा आहे, शिवसैनिकाचा आहे. गद्दारी केलेलं कुणाच्याही पचनी पडलं नाही आणि भविष्यातही पडणार नाही. आमदाराला गाडल्याशिवाय ही जनता आता उत्तरची स्वस्थ बसणार नाही.